नमस्कार, Marathi Classic Knitting मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये ही जी वीण आहे ती कशी विणायची हे आपण शिकणार आहोत. ही एक छानशी डिझाईन आहे, हे पहा. ही वीण रिव्हर्सेबल आहे. ही वीण दोन्ही बाजूनी छान दिसते, दोन्ही बाजूनी वापरता येते. एका बाजूने ही याप्रमाणे दिसते, दुसऱ्या बाजूने ही याप्रमाणे दिसते. विणायला खूप सोपी अशी ही वीण आहे. तर सुरुवात करूया. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ही वीण विणण्यासाठी दोनच्या पटीमध्ये टाके घालायचे आहेत. पहिला आणि शेवटचा टाका हा एजिंगचा आहे. ही वीण दोन ओळींचीच आहे. ही वीण विणण्यासाठी अगदी सुरुवातीला वीण सुरू करण्यापूर्वी एक ओळ ही सेटअप रो किंवा बेस रो किंवा ज्याला सुरुवातीची ओळ म्हणतात ती घालायची आहे. ही ओळ वीण सुरू करण्यापूर्वी फक्त एकदाच घालायची आहे. ती ओळ अशी, पहिला टाका हा एजिंगचा असणार आहे. त्यानंतर एक सुलट एक उलट, पण वेढा मात्र याप्रमाणे घ्यायचा आहे, अटी याप्रमाणे घ्यायची. याप्रमाणे ही ओळ विणायची आहे. एक सुलट एक उलट, अटी याप्रमाणे घ्यायची. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं आहे. एक सुलट एक उलट, अटी मात्र याप्रमाणे घ्यायची. शेवटचा टाका एजिंगचा आहे. ही सुरुवातीची ओळ किंवा सेटअप रो पूर्ण झालेली आहे. ही ओळ फक्त एकदाच घालायची आहे. आता जी वीण सुरू होते ती या ओळीपासून असणार आहे. तर त्यातली पहिली ओळ ही सुलट बाजूला किंवा राईट साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. दोन टाक्यांच्या मध्ये हा जो आडवा टाका असतो किंवा धागा असतो तो याप्रमाणे उचलून घ्यायचा. तो टाका नवीन टाका आहे, हा सुलट विणायचा आणि हा जो मूळचा टाका आहे तो पाठीमागून याप्रमाणे न विणता उचलून घ्यायचा. त्यानंतर एक टाका उलट, अटी मात्र याचप्रमाणे घ्यायची. हेच रिपिटेशन शेवटपर्यंत विणायचं आहे. इथे मधला धागा किंवा टाका याप्रमाणे उचलून घ्यायचा, तो सुलट विणायचा. मूळचा टाका आहे तो न विणता याप्रमाणे उचलून घ्यायचा. त्यानंतर एक उलट, हेच शेवटपर्यंत रिपीट करायचं आहे. तुम्ही या सुईने सुद्धा उचलू शकता. हा सुलट विणायचा.
मूळचा टाका उचलायचा, त्यानंतर एक उलट. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं आहे. शेवटचा टाका एजिंगचा आहे. पहिली ओळ पूर्ण झाली. दुसरी ओळ उलट बाजूला किंवा रॉंग साईडला. पहिला टाका एजिंगचा आहे. त्यानंतर रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. एक सुलट पण तो पाठीमागून विणायचा, त्यानंतर दोनचा एक उलटप्रमाणे विणायचा. हेच रिपीट शेवटपर्यंत करायचं आहे. एक सुलट पाठीमागून विणायचा, दोनचा एक उलटप्रमाणे विणायचा, एक सुलट, दोनचा एक उलट, याप्रमाणे शेवटपर्यंत विणायचं आहे. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं. एक टाका पाठीमागून सुलट, दोनचा एक उलट करायचा. अगदी शेवटचा टाका एजिंगचा आहे. दुसरी ओळ पूर्ण झाली. तर याच दोन ओळी पुन्हा पुन्हा विणल्या की ही डिझाईन बनत जाणार आहे. ही सुरुवात आहे. तर आपण आणखीन काही ओळी घालून घेऊया, मग कळेल की ही डिझाईन कशी दिसते. याच दोन ओळी पुन्हा पुन्हा रिपीट केल्या की ही छान डिझाईन बनते. काही ओळी घालून झाल्यानंतर ही वीण याप्रमाणे दिसते. ही वीण रिव्हर्सेबल आहे, दोन्ही बाजूनी वापरता येते. ही वीण तुम्ही स्टोलसाठी, स्कार्फसाठी, बॅगसाठी, टोपीसाठी, कानपट्टीसाठी वगैरे वापरू शकता. तसेच ही वीण जेंट्स स्वेटरसाठी, जिथे तुम्हाला मिक्स अँड मॅच करायचं आहे तिथे जॅकेटसाठी ही वीण वापरू शकता. ही वीण पटपट विणून होते किंवा भरभर वाढते, त्यामुळे जिथे तुम्हाला जास्त विणकाम करायचं आहे तिथे सुद्धा ही वीण तुम्ही वापरू शकता. नवीन शिकत आहेत त्यांना सुद्धा सहज विणता येण्यासारखी आहे. नवीन बॉर्डर किंवा रिब म्हणून सुद्धा तुम्ही याचा वापर करू शकता. तर आशा आहे की ही डिझाईन सुद्धा तुम्हाला नक्की पसंत येईल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.